नाशिकमधील काही शिवसैनिकांसोबत बातचीत केली आपण. त्यांनी मोठ्या प्रमाणात हातामध्ये बॅनर घेतले होते. शिवतीर्थाच्या गेटच्या बाहेर ते उभे होते आणि यावेळेस त्यांनी raj thackeray, uddhav thackeray एकत्र यायला पाहिजेत, राज्याची जी गरज आहे, देशाची गरज आहे असं म्हटलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली होती. त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत केली आहे, ती ऐकूयात. आपण आता शिवतीर्थच्या गेटच्या बाहेर आहोत आणि गेटच्या बाहेरील दृश्य आपण पाहतोय. महाराष्ट्राचे दोन अनमोल रत्न ठाकरे बंधू, ठाकरे नावाची दहशत, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करूया, उद्धव राज यांना साथ देऊया महाराष्ट्राच्या हितासाठी. आता नाही तर आता नाही तर कधीच नाही. महाराष्ट्राचा एकच ध्यास, uddhav thackeray, raj thackeray आमचा श्वास, ठाकरे बंधू एकत्र यावेत अशी तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे का?
ही फक्त आमची इच्छा नाही, महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेची इच्छा आहे. ही फक्त इथं आले घोषणा दिल्या म्हणून नाही आहे. लक्षात ठेवा, वरळी डोममध्ये ज्यावेळेस हिंदीची सक्ती करण्याचा केंद्र सरकारनं प्रयत्न केला, अरे मराठी आमची मातृभाषा आणि हिंदीची सक्ती करताय, त्यावेळेस राजसाहेब उद्धव साहेब एकत्र येणार. 20 वर्षानंतर वरळी डोमचे गेट का क्लोज झाले, का लॉक केले? लक्षात घ्या, मराठी माणूस हा खऱ्या अर्थानं स्वाभिमानी आहे, निष्ठावंत आहे, त्याला माहिती आहे.
raj thackeray, uddhav thackeray एकत्र आल्यानंतर काय फरक जाणवेल राज्यात?
महाराष्ट्र राज्यामध्ये खऱ्या अर्थानं मराठी माणूस जो बेरोजगार आहे ना, हे जे गद्दार गटाचं सरकार आहे, येऊन जाऊन लाल घोटं सरकार सातत्यानं केंद्राच्या पाय घड्या टाकायला जातं आणि पाय चाटायला जातं, ते थांबणार. जेवढं प्रेम आमचं उद्धव साहेबांवर आहे तेवढंच प्रेम आमचं राज साहेबांवर आहे. ते राम लक्ष्मण आहेत आणि खऱ्या अर्थानं रावणाचं दहन आज केल्याशिवाय राहणार नाही.
बरं,
हे रावण रूपी दहन आहे ना, ते थोड्याच वेळात पाहायला मिळेल तुम्हाला.
रावणाचं दहन केल्याशिवाय राहणार नाही अशी या सर्व शिवसैनिकांची भावना आहे. raj thackeray, uddhav thackeray एकत्र यावेत अशी या सगळ्या शिवसैनिकांची भावना आहे. कॅमेरामन स्वप्नीलसह जगदीश देशमुख, दादर, शिवतीर्थ.